नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण दिवाळी निमित्त ते छान छान ऑफर तर ठेवलेलाच आहे. साड्यांच्या सगळ्यांना माहिती आहेच आहे, पण मी रोज आठवण करून देणार जोपर्यंत ऑफर आहे तोपर्यंत. प्रत्येकाला पाच हजाराच्या खरेदीवर एक सुंदर अशी छान पैठणी आमच्याकडनं फ्री असणार आहे. तुम्ही ऑनलाईनही खरेदी करू शकता आणि शॉपवर आपल्या दालनालाही व्हिजिट करू शकता. आपलं कुमठेकर रोड पुणे, लक्ष्मी रोड पुणे अशा दोन ब्रांचेस आहेत. तर नक्की दिवाळी निमित्त तुम्हाला छान छान अशा सोन्यासारख्या दागिन्यांची खरेदी करण्यासाठी, कारण सोन्याचे भाव आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत किती आता खूपच वाढलेले सोना चांदी, त्या हिशोबाने आपल्याला काळानुसार वन ग्रॅम हे बेस्टच आहे आणि खरंच बेस्ट आहे. आणि ते अजून आणखी छान अगदी सोन्याची झळाळी देणारं अंगावर की अगदी सोन्याचं. आता हे बघा मी घातलेलं मंगळसूत्र अगदी अर्धा ग्रॅम मध्ये केलेले आहे, सहा हजार पाचशे पन्नास मध्ये आहे. यात तुम्हाला वाट्यामणीही लावू शकता, पेंडंटही लावू शकता. आणि त्याचबरोबर आपण दिवाळी निमित्त काही ऑर्डरच्या आज वस्तू ज्या म्हणजे अशा छान पारंपरिक पण आहेत आणि फॅन्सी पण आहेत, तर आपण बघू शकता. ते बघा, ही पंढरपूरवरून आपल्याला ऑर्डर आलेली आहे. फार सुंदर. या ताईंनी रोजचे व्हिडिओ बघितलेले आहेत एक, आणि त्यांची सोन्याच्या बांगड्यांची मला सेम डिझाईन दिलं, ते सेम आपल्याकडे झाले. त्यांच्याकडे म्हणजे ह्या वीस वीस ग्रॅमच्या चार होत्या, ते एक ग्रॅम मध्ये चार झालेले आहेत. जवळ बघा, कारण पट काही खूप लोकांचं असं होतं की स्क्रीनशॉट घेतला नाही, फोटो पाठवा. इतकं सुंदर काम केलेलं आहे की अगदी सोन्यासारख्याच आहे. आणि त्यांनी तोड्यांची एक त्यांना अर्धा ग्रॅम मध्ये आपले गहू तोडे पाहिजे होते. बघू शकता आपला पारंपरिक टिकली गहू तोड्यांची, फार सुंदर आहेत. हे असे त्यांनी ऑर्डरनी करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे ठाण्यावरनं आलेले आहेत परदेशी ताईंनी, त्यांनी त्यांच्या आईसाठी घेतलेलं आहे. इतकी सुंदर किरण मण्यांची माळ आहे, बघू शकता. जवळनं स्क्रीनशॉट घ्या, मी मुद्दाम उचलूनही दाखवला, पण जवळनं स्क्रीनशॉट घ्या, इतकी छान आहे. जवळ पहा तुम्ही अगदी, कारण इतकी भरीव मण्यांमध्ये अगदी रोज वापरली तरी ती कमीत कमी तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्ष, आणि जास्तीत जास्त आपल्या वापरण्यावर आहे. किती केलं तरी हे वन ग्रॅम आहे, त्याच्याकडनं आपण सोन्याची अपेक्षा नाही करू शकत, कारण लाखातलं आपण हजारांमध्ये करतो हे तितकंच महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, ही आपल्याला खोपोलीवरनं आली आलेली ऑर्डर आहे, बोरमण्यांची माळ, अगदी ट्रेडिशनल आणि जुना दागिना. खरंच सांगते इतका सुंदर आहे की हा सगळ्या वयोगटांना, की हल्ली मुली बघा ठुशी आणि एक बोरमाळ घालतात आणि एक घातलं तरी फार गोड दिसतंय. मला स्वतःला आवडतं पारंपरिक दागिने, त्यामुळे मी इतकं छान तुम्हाला सांगते की पारंपरिक दागिनेच खरी आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे आणि खरंच सुंदर त्याच्यातली जी झळाळी आहे त्याचे अर्थपूर्ण दागिने आहेत सगळे. त्यामुळे नक्कीच अशा छान छान ज्वेलरीचा सेट करावा. असं म्हणजे एक एक वस्तू तुम्ही सोन्यात नाही शक्य, पण वन ग्रॅम मध्ये ती आपण हौस पूर्ण करू शकतो. त्याचबरोबर हे आपण बघू शकता, हे पाषाणवरनं ऑर्डर आलेली आहे आपल्याला. त्यांना राईस मनी हवे होते दिवाळी निमित्त फॅन्सी साडीवर. इतकी सुंदर आणि असं छान आहे, जवळनं बघू शकता तुम्ही, फार छान आहे. म्हणजे राईस मण्यांमध्ये केलेलं काम आहे हे.
खूप सुंदर काम केलेलं आहे. फक्त आवडला असेल तर लगेच ताबडतोब स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअपद्वारे आपली ऑर्डर बुक करा, कारण ऑनलाईनही चालू आहे आणि ऑफर ही फार कमी काळा कालावधीपुरती आहे. कारण रोज इतका छान, आजच इतका छान पहिला दिवस इतका सुंदर सगळ्यांना पैठणीचा गेलेला आहे की ज्या ज्या लोकांनी माझ्याकडनं पाच हजाराच्या पुढच्या खरेदीवर प्रत्येकाने साडी पैठणी गिफ्ट केलेली आहे. आणि गिफ्ट साडी तर एक भाग आहे, एक आपल्या प्रेमाचा झाला गिफ्ट देणे घेणे, वर्षातून एकदा आपला दिवाळीचा सण येतो. पण तोळ्यातले दागिने ग्रॅम मध्ये खरंच आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच अगदी हुबेहूब, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात मी सारखं सगळ्यांना अगदी मनापासून हे सांगते की तुम्हाला वन ग्रॅमची दुकानं अगदी नाक्या नाक्यावर भेटतील किंवा चौका चौकात, की पण सोन्यासारखं आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सची एकच खासियत आहे की अगदी तुमच्याकडचा दहा तोळ्याचा असू दे, वीस तोळ्याचा असू दे, पंधरा तोळ्याचा असू दे, अगदी दोन तोळ्याचाही असू दे, सेम करून देण्याची जबाबदारी फक्त आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स मध्येच. कारण तुम्हाला रेडीमेड दागिने आणणारे विकणारे अगदी अकराशे बाराशे पासून अगदी तीन चार हजार पाच हजारापर्यंत वन ग्रॅमची ज्वेलरी तुम्हाला मार्केटमध्ये मिळते. पण आपले प्रॉपर जे आहे ते ग्रॅम आपण हे स्वतः हँडमेड काम करतो की प्रॉपर कॉपर वरती काम, म्हणजे प्रॉपर प्युअर तांब्यावर काम करून मग सोन्याचं कोटिंग येतं, ते अर्धा ग्रॅम एक ग्रॅम या पटीमध्ये असतं. तर प्रत्येकाला मला एक अगदी सांगायचंय की नेहमीच आपल्याला सोन्याचे दागिने आवडतात, फोटो बघतो किंवा कोणाच्या अंगावरच पण नाही सोन्यात शक्य, पण आपल्याला ती हौस आहे, पण मग ती कशी भागवायची, तर नक्कीच त्याच्यासाठी माझा खाली नंबर दिलेला आहे आणि आपली ऑर्डर खरंच असे फोटो शेअर करून तुमच्या मनातल्या डिझाईन्स सत्यात उतरण्याचं कार्य आम्हाला करण्याची संधी द्या, कारण फारच आपली खासियतच आहे. कारण अगदी सोन्यासारखे दागिने फक्त फक्त आणि फक्त मी अगदी इतकं ठणकावून सांगते, कारण ही गोष्ट आहेच तितकी खरी, फक्त आपण ऑर्डरनी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच करून देतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रात ही एकमेव पेढी अशी आहे की ग्रॅम मधले दागिने अगदी हुबेहूब म्हणजे कार्बन कॉपी सांगायचं झालं तर सेम आपण वन ग्रॅम मध्ये करू शकतो. अशाच काही छान तुमच्याकडच्या काही डिझाईन्स असतील तर नक्कीच आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स मध्ये संपर्क साधा. किंवा मी नेहमी सांगते कोणाचं बँकेत ठेवले, मोडले घरासाठी, शिक्षणासाठी काय, कारण प्रत्येक जणाला हा व्हिडिओ किती कितपत तो त्या लोक व्यक्तीपर्यंत पोहोचते हे माहित नाहीये, पण ज्याला अशी काहीच गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचवा, कारण त्या व्यक्तीला सोन्याचं तर करणं आता कठीण आहे, असा काळ आहे. कठीण म्हणजे कठीण काहीच नाहीये, करू शकतो आपण, पण एक सध्याची गरज, एक आपण गाडी जरी फोर व्हीलर बाहेर काढली, अगदी एक मी छोटंसं उदाहरण देतेय की त्याच्यामध्ये आपण एक स्टेपनी ठेवतो की का तर प्रवासाला चाललोय, हे या आपल्या स्टेपनीला म्हणजे टायरला काही झालं तर आपल्याला एखादं चाक एक्स्ट्रा असावं. तसंच आपल्या ह्या लाख लाखो, आता लाखोतच बोलतीये, आपल्या एक तोळा म्हणला तरी लाखोच्या पुढे गेले, लाखाच्या पुढे गेलेला आहे, त्याला एक स्टेपनी म्हणून वन ग्रॅम म्हणजे एक मी खूप सुंदर हे उदाहरण आहे की एक स्टेपनी म्हणून अगदी आपल्याला हे वन ग्रॅम असणं फार गरजेचं आहे. पाच लाखाचं मंगळसूत्र सेम तसंच पाच हजाराचं दहा हजाराचं एक ग्रॅम मध्ये करा, कारण पाच लाखापेक्षा दहा हजाराचं मिरवताना तुम्हाला काहीच वाटणार नाही, पण पाच लाखाचं मिरवताना अर्धा दिवस आपला त्याच्याकडेच लक्ष देण्यात जाईल, ते फंक्शन बाजूला राहील. आणि काळाची गरजच आहे, म्हणजे कसंही वापरा काही वापरा, म्हणजे आपल्याला एक वन ग्रॅमच्या ज्वेलरी सोन्या प्युअर सोन्याच्या ज्वेलरीला एक स्टेपनी म्हणून वन ग्रॅमचा वापर करा. कारण खरंच आता सध्याच्या इतक्या म्हणजे बसमधल्या गर्दीतल्या चोऱ्या म्हणजे असं भरपूर प्रत्येकाचे वेगळे घरफोडी, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रॉब्लेमला फेस, म्हणजे एक सांगतेय मी की सोनं जपून ठेवून आपण वेडं घेऊन त्याला जोड म्हणून की त्याला एक स्टेपनी म्हणून की त्याला एक पर्याय म्हणून आपल्या वन ग्रॅमचा नक्की विचार करा. कारण तुमच्या तुमच्याकडे दहा तोळ्याचं जरी असेल, पाच तोळ्याचं असेल तरी ते एक ग्रॅम मध्ये करून देण्याची जबाबदारी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. तर नक्कीच म्हणजे आपल्या या व्हिडिओमध्ये मला हे सगळ्यांना हेच सांगायचंय की अगदी लाखाची आपल्याला जे सेव्ह करणे म्हणजे आपण बँकेत वगैरे आपण ठेवतो त्याच पैशामध्ये ते लॉकरच्या भाड्यामध्ये वन ग्रॅम आपण करून आपली हाऊस भागवू शकतो. फारच सुंदर असं छान, फक्तच की ज्यांना ही अशी गरज आहे व्हिडिओ म्हणजे अशी बाबा दागिने त्याचे मोडले, हरवले, काही झालं x Y Z gold bike, तर आपण सेम करून याची जबाबदारी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सची आहे. पण नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती फोन करून आपली ऑर्डर आजच कन्फर्म करा. आणि याला ऑर्डर करायला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस लागतात. फक्त आता ऑर्डर्स दिवाळी नंतरच्याच मिळतील, कारण आता ऑर्डर सगळ्या फुल आहेत. फक्त तुम्ही कॉल करून आपली ऑर्डर त्या त्या तारखेप्रमाणे ते मिळेल अशी बुक करू शकता. त्यासाठी खाली नंबर दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, कारण ही फार महत्वाची ऍक्च्युली माहिती आहे. प्रत्येक जण तुम्हाला सांगणार नाही, कारण आता प्रत्येकाला धाकधक एवढं ह्याच्यात ह्याच्यात पेपर वाचणं शक्य नाही, पण मोबाईल वरती स्क्रोल येतं किंवा काय आपले जे मेसेज येतात युट्यूबवर आपण बघू शकतो, आणि कुठल्याही अगदी बसमध्ये प्रवास करताना सुद्धा आणि घरी सुद्धा ऑफिसमध्ये. त्यामुळे मोबाईलद्वारे मला युट्यूबद्वारे हा ऍक्च्युली व्हिडिओ करायचे एकदम खास कारण आहे की अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सगळ्यांना, आणि अगदी म्हणजे की मनापासनं अजिबात लाईक शेअर करायला अजिबात लाजू नका. हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे आणि या सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद अतिशय मोलाचा आहे, कारण मला रोज रोज असं छान छान तुम्हाला दाखवण्याची पण संधी मिळते आणि काहीतरी विचार मांडण्याची संधी मिळते. हा माझा व्यवसाय आहे ज्वेलरी दाखवणे, पण तुमच्यापर्यंत काहीतरी छान वस्तू म्हणजे एक विचार माझा मांडण्याचा की सध्याचं मार्केटमध्ये की सोन्याचे भाव चांदीचे भाव एवढे छान वाढलेत की त्याला प्रत्येक गृहिणीला तरी कळावं की आपण गर्दीत जाताना एक आपल्याला कसं पाहिजे काय पाहिजे, असं एक प्रत्येकाला एक माइंड माइंडमध्ये आपल्या म्हणजे मनामध्ये विचार येतो की खरंच आपल्याला ताईंनी हा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले. त्या हिशोब म्हणजे प्रत्येकाला एक सिक्युरिटी म्हणून पण हा ऍक्च्युली आपण व्हिडिओ म्हणू शकतो की सिक्युरिटी दागिने की आपण प्युअर गोल्डचे घालून घालण्यापेक्षा वन ग्रॅमचे घाला आणि अगदी सिक्युअर राहा आणि बिनधास्त ते फंक्शन एन्जॉय करू शकतो. हे सगळ्यात महत्वाचं, कारण कसं आहे आपल्या मनाला जर आनंद नाही झाला तर उपयोग काय, आणि ते आपण दागिने घालून खूप वेळा त्याच्याकडे लक्ष, तुमचं काय माझाही सेम प्रॉब्लेम होतो की त्याच्याकडेच आपलं निम्म लक्ष राहतं. त्यापेक्षा आपल्याला वन ग्रॅम घाला, संपूर्ण म्हणजे प्रवासा प्रवासही एन्जॉय करू शकता आणि आजची म्हणजे खूप गर्दीच्या ठिकाणी सुद्धा आपण घालून छान आपल्याला पाहिजे तसं मिरवताही येतं. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर. तर अशाच काही छान छान आपले व्हिडिओज आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कारण हा चॅनल अगदी हक्काने सांगते आपल्या सगळ्यांचाच आहे आणि सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद फार महत्वाचा आहे, म्हणजे मला अगदी मनापासून वाटते. आणि सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात मला अगदी मनापासून वाटतं की सगळ्यांना ही दिवाळी सुख, समृद्धी, आरोग्यदायी जाऊ देत. त्यामुळे दिवाळीच्या माझ्याकडून सगळ्यांना खूप अशा भरभरून अशा अतिशय म्हणजे सुख, समृद्धी, आरोग्य तुम्हाला जे जे पाहिजे ते ते मिळो ह्या लक्ष्मी पूजनाच्या आणि दिवाळीच्या अगदी भर मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.